आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या खंडणी विरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी नोकरीचे आमिष दाखवत व स्वतः वकील असल्याचे भासवत लोकांना चुना लावणारा समाधान केवलराम चव्हाण, वय 37, राहणार चौगाव, तालुका बागलान, जिल्हा नाशिक यास वाघ्या मुरली हॉटेल, नांदूर नाका, नाशिक येथून जेरबंद करत सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात पुढील कारवाईसाठी देण्यात आले. समाधान केवलराम चव्हाण याच्या विरुद्ध छत्रपती संभाजीनगरच्या शिऊर पोलीस ठाण्यात तसेच जळगाव जिल्ह्यातील पेठ पोलीस ठाण्यात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, भगवान जाधव, सविता कदम यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण.